दस हजार.
प्रणिती आमचं सोलापूरमध्ये म्हटलं तर प्रणिती शिंदे यायला पाहिजे असं आमचं मत आहे.
ते प्रणिती शिंदे येईल मला असं वाटतंय.
हवा मोदीच आहे.
मोदीच्या हवा.
हे महागाईचं कारण बीजेपी आहे.
सुरेश शिवगंडा नरोटे.
शिरोश.
सुरेश शिवगंडा नरोटे.
अच्छा, परसों इलेक्शन हुआ, देखिए?
हाँ, हुए तो.
राम सातपुते और कौन है, किसकी हवा?
है. हवा सातपुते का.
सातपुते की हवा तब भाजपा.
हमारे गांव में हमारे गांव में पंचाहत्तर टक्के है.
सातपुते भाजपा.
भाजपा.
अ, कैसा है, मतलब भाजपा काम करेगा?
है, काम करे मोदी. मोदी को देखो, हमने मतदान डाले. वो गद्दा ठहरा करन दे, गद्दे को डालते हैं. मोदी अच्छे है, हमारा काम करे ले, उसका मैं वोट डाले. सातपुते से आने वाला. हम्म.
नाव सांगा.
मल्लीनाथ मेत्रे.
मल्लीनाथ मेत्रे.
हां.
अ, परवा इलेक्शन झाले, राम सातपुते, प्रणिती शिंदे, कुणाच्या हवा?
तसं दो दोघांचा हवा आहे, तसं काय नाही आहे.
कोण येणार?
त्यांचं त्यांचं लक आहे साहेब, लक त्यांचं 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 त्यांनी कुठं काम केलेलं त्याचा त्यांचा अनुभवावर त्यांनी येणार.
ते आता तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोण येईल?
काय सांगू शकत नाही ना तसं, यांनीच येतं असं, यांनीच येतं म्हणून. ज्यांनी कुठं कुठं एरियात कुठं कुठं काम केलं त्यांचा व ज्यांनी आहेत. आता प्रणिती शिंदेवर विश्वास कोणाचा आहे? त्यांनी विश्वासाने त्यांना मत घातलेलं असतं. सातपुते आहे आणि कोण त्याच्यावर विश्वास आहे त्यांनी मत घातलेलं असतं.
तुमचा तुमचा विश्वास कोणावर?
हा.
तुमचा विश्वास?
आम्ही सांगू शकत नाही ना तसं.
नाही, तुमचा विश्वास विश्वास तुमचा विश्वास कोणावर?
काय?
कोणावर?
सांगू शकत नाही तसं.
नाही हो, तुमचं भाजपवर आहे का काँग्रेसवर विश्वास?
काँग्रेस सर आहे. प्रणिती आमचं सोलापूरमध्ये म्हटलं तर प्रणिती शिंदे यायला पाहिजे असं आमचं मत आहे.
कोणत्या गावचं? नाव सांगा.
माझं नाव शिवचालप्पा विरूपाक्षप्पा बुसनुरे स्वामी.
कोणतं गाव?
सोलापूर.
सोलापूर म्हणजे कुठलं?
भारतरत्न इंदिरानगर, शरण शिंगेश्वर मठ, सत्तर फूट रोड, भाजीपाला मार्केट.
बर, तुम्ही शहरात नाही आला इथं?
हा.
दर आठवड्याला येतो इथं.
दर आठवडा.
परवा इलेक्शन झाले, मतदान यादीत नाव होतं का तुमचं?
होतं की.
मग ते इलेक्शन मध्ये कोण उभारले होते?
अं, प्रणिती शिंदे आणि सातपुते.
हा.
यांना दार पकडो.
को- कोणाची हवा आहे?
जास्तीत जास्त म्हणा तर दोघा सारखा आहे, पाच सहा हजार पर्यंत येईल दोघांमध्ये.
कोण येईल?
ते प्रणिती शिंदे येईल मला असं वाटतंय. हम्म. का बरं सोलापूर सिटीमध्ये त्यांनी लय काम केलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांनीच यायचं सारखं आहे असं आहे. आणि काय बोला,
तुमचं काम केलं वाटतं?
हे आमचे काम ते कोणी बी करत नाही, त्यांनी बी करत नाही, ह्यांनी बी करत नाही. का बरं इंदिरानगरमध्ये तिकडं जरा काम केलेलं आहे म्हणून त्यांनी येतं म्हणून आम्हाला जरा भरोसा आहे. प्रणिती शिंदे येणार आहे म्हणून मला भरोसा आहे.
का हूँ मैं सोलापुर का.
नाम तो बोलो तुम्हारा.
मेरा नाम अब्दुल रजाक है.
अब्दुल रजाक, कहाँ रहते हो सोलापुर में?
शास्त्री नगर में.
शास्त्री में कहाँ?
जहाँ होटल पास है, मदीना होटल पास, बड़ी मस्जिद. हाँ हाँ मालूम, हाँ था तुम इलेक्शन में.
अच्छा, परसों इलेक्शन हुए, देखे कि नहीं तुमने? कौन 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 ठहरे थे इलेक्शन में?
हाँ वो प्रणीत शिंदे, वो क्या साथ क्या नाम है, बहुत नाम भी आता नहीं.
हम्म? हाँ, भाजपा और कांग्रेस
हाँ हाँ बाबा दोनों में टक्कर है.
कौन है?
हाँ, हमारे इरादे से कांग्रेस आता है.
तुम्हारे एरिया शास्त्री नगर.
हाँ हाँ हाँ.
काय नाव तुमचं?
जक्कप्पा करेप्पा जोकते.
हा, जोकते.
जोकते. हां हां.
जय मल्हार.
धनगर धनगर धनगर.
बाळू मामाचं चांग बोल.
हां.
कुठं राहतो?
शेतात.
नाही, कोणतं गाव?
मंदिरच.
मंद्रुप आहे. परवा इलेक्शन झाले, बघितलं का?
हां, बघितलं.
कोण कोण थांबलं होतं?
हां, कुठं?
कोण कोण थांबलं होतं इलेक्शन सोलापुरात?
ते आपल्याला काय माहित नाही.
मतदान यादीमध्ये नाव आलं का?
मग ते माल आलतं की.
नाव का टाक, मतदान केलं का कोणाला?
हं. केलं की. आम्ही सांगत नाही.
सांगत नाही, ठीक आहे, पण हवा कोणाची आहे?
हा, हवा मोदीचा आहे.
हवा हवा मोदीची हवा. का मोदीची हवा? मोदीच का मोदीच पाहिजे?
हां, का मोदीचा?
हं, का का पाहिजे मोदीच का पाहिजे?
मोदीच आम्हाला शेती शेताच पैसे देत आहे, करताय.
किती देतात?
हे व- वर्षाला बारा हजार रुपये देत.
चला, सहा हजार रुपये.
हं.
किती एकर शेत आहे तुमचं?
आम्हाला दो चार एकर आहे.
बरं. मोदीची येईल.
हां.
पंतप्रधान मोदीच बनेल.
आणि मंद्रुप के
हाँ, मंद्रुप बाजार में क्या क्या लिए, क्या क्या खरीदी करे बाजार में?
बाजार को ये खरीदी बटाटा, टमाटा, बैगन वगैरह, भाजीपाला.
सस्ता मिला?
सस्ता नहीं, बहुत महंगा है, महंगा हो गया.
महंगा मिला? कैसे क्या कैसे क्या महंगा हुआ?
और क्या बारिश नहीं है, वो नहीं है, बारिश के वजह से खेती में ये नहीं पिकता. शेतकरी अडचणीमध्ये आहे. पाण्यामुळं पीक निघेना, त्याच्यामुळं महागाई वाढली.
परवा निवडणुका झाल्या, कोण जिंकेल?
हो, मला वाटतंय काँग्रेस येईल, प्रणिती शिंदे येईल.
प्रणिती शिंदेमुळं काय आहे, हे महागाईचं कारण बी जे पी आहे. हे बी जे पीनं जे केलंय ते चांगलं केलं नाही शेतकऱ्याला. शेतकरी म्हणा, परत हे गोरगरीब जनता जी आहे, अगोदर एवढं महागाई नव्हतं. आता जी एस टी लावून तरी बेहद्द हे झालं. खत घ्यायला गेलं की जी एस टी. पहिला खत मिळत होतं, काँग्रेस सरकार होतं तेव्हा बघा की तीनशे रुपये अडीचशे रुपये खताचं दर होतं. आज ते साडेसातशे रुपयाला खत विकत घ्यावं लागतं. मग ह्याच्यात शेतकरीचंही नुकसान आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याने आता भाव वाढवलंय.
क्या शिंदे की छुरी आदमी वाले.
शिंदे की छोरी आती है, कैसा आती वो बोलो?
हाँ, पैसा मतदान चालू करें, मतदान खलास. दस दस हजार के अंजाने वाले है तो.
दस हजार सी
हाँ,
काय यहाँ यहाँ सो, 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 लोग सब कांग्रेस को डाले.
अंदर वैसी चट्टे ये गली चट्टी है जरा पर तो पैसे पहले इलेक्शन भी खाए थे ऐसे लोग. एक मालकोटी बाई का ये ये चालीस खेड़े को मालकोटी बाई के नंबर खेता है समझ तिरका निर्णय मुसलमान मात्र चाळीस हಳ್ಳಿ ग्याव, चाळीस चाळीस खेड़े को.
नहीं नहीं, सोलापुर में ये स- शिंदे की बेटी राम सातपुते कौन आएगा?
अरे शिंदे बेटी आती कहीं मेरा हम साथ तुझे.